अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा. भेटेन माहेर
भेटेन माहेर आपुलिया,
भेटेन माहेर आपुलिया, भेटेन माहेर आपुलिया. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा. सर्व सुकृताचे परमी राहीन, सर्व सुकृताचे परमी राहीन, सर्व सुकृताचे परमी राहीन, सर्व सुकृताचे परमी राहीन. शरण मी देईन पांडुरंगा, मी देईन पांडुरंगा, शरण मी देईन पांडुरंगा,
क्षेम क्षेम मी देईन
पांडुरंगा. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा. बाप रखुमादेवीवरी विठ्ठलाशी भेटी, बाप रखुमादेवीवरी विठ्ठलाशी भेटी, बाप रखुमादेवीवरी विठ्ठलाशी भेटी, बाप रखुमादेवीवरी विठ्ठलाशी भेटी. आपुल्या सेवेसाठी करून ठेवा, आपुल्या सेवेसाठी करून ठेवा. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा. भेटेन माहेर आपुलिया, भेटेन माहेर आपुलिया. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा.
पिंपळे जगताप प्रशालेतील तिसरी चौथीच्या मुलींनी अवघाची संसार हा अभंग म्हटलेला आहे. काय नाव आहे तुमचे, एक एक सांगा.
प्रीती, स्वराली, वैष्णवी, प्रगती, श्रीशा.
या पाच मुलींनी म्हटलेला अभंग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सुदर्शन न्यूज, सणसवाडी, पुणे.